नमस्कार. एका महिन्यामध्ये किंवा दीड महिन्यामध्ये, 1 ते दीड महिन्यांमध्ये केस दाट होण्यासाठी नेमकं काय करावं यावरचं आजचं सेशन आहे. बऱ्याच जणांचे केस खूप पातळ झालेले आहेत आणि घरचं लग्न सराई वगैरे काही आलं आहे आणि एका आठवड्यामध्ये त्यांना केस दाट करण्याचा जर चॅलेंज असेल तर आजचं सेशन तुमच्यासाठी आहे. बघा, केसांच्या बाबतीत ना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुमचे केस जेव्हा आपण पातळ होत आहेत तेव्हा त्याच्या मागची दोन कारणं आहे. एक म्हणजे चुकीचा शॅम्पू, ज्याने केस गळायला सुरुवात होतात, आणि दुसरा म्हणजे आहारामध्ये थोड्याही प्रोटीन नसणं, म्हणजे प्रोटीनची कमतरता ही केसांना पातळ बनवत असते. तर आता आपण याचा अभ्यास करूया. बघा, केस दाट होण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला एक गोष्ट करणं चालू करायचं आहे, ती म्हणजे तुमच्या केसांना 3 ते 4 दिवसातून खोबरेल तेल गरम करायचं, त्याच्यात 2 ते 3 थेंब एरंडेल तेलाचे टाकायचे आणि त्यांनी तुमच्या केसांना रात्री झोपताना मसाज करायचे. यामुळे काय होणार आहे, गरम तेलामुळे तुमच्या केसांची जी मुळं आहेत ना, तर त्या मुळांमधून ते तेल जाणार आणि केसांना एक पोषण मिळणार आहे आणि त्यामुळे केसांची वाढ चांगली होणार आहे. ठीक आहे, पण हे आहे केस वाढण्यासाठी, ना की केस दाट होण्यासाठी. पण तुम्ही वाढीसाठी हा एक उपाय चालू करून देऊ शकताय. दुसरं म्हणजे कॅरेटीनयुक्त शॅम्पू. तुमच्या शॅम्पूवर कॅरेटीन हे नाव लिहिलेलंच असावं. कॅरेटीनयुक्त शॅम्पू तुमच्या केसांना डॅमेज करण्यापासून रोखत असतो. तुम्ही मार्केटमध्ये जर गेलात तर मार्केटमध्ये फक्त एक 2 रुपयाची कॅरेटीनची ट्रेसमे कंपनीची पुडी मिळत असते तुम्हाला शॅम्पूची. तो शॅम्पू तुम्ही वापरून बघा, तुमचे केस हे अतिशय सिल्की होतील, स्मूथ होतील आणि केस गळणं अगदी बंद होणार आहे. कॅरेटीन हा आपल्या शरीरामधला एक घटक आहे जो आपल्या केसांना मजबूत बनवतो. जेव्हा शरीरात तो घटक कमी होतो तेव्हा आपण शॅम्पूद्वारे केसांना कॅरेटीन द्यायचा प्रयत्न करतो आणि त्यांनी खरोखर केसांची गळती थांबते आणि केस दाट व्हायला सुरुवात होते. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या आहारामध्ये रेग्युलर पद्धतीने तीळ खाण्याचा समावेश चालू करा. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या आहारामध्ये ना सूर्यफुलाच्या बिया खायला सुरुवात करा. सूर्यफुलाच्या बिया खायला सुरुवात केली, तुम्हाला फक्त 8 ते 10 दिवसांमध्ये तुमच्या केसांमध्ये फोम आलेला दिसेल. नक्की हे ट्राय करा. जेव्हा तुम्ही सूर्यफुलाच्या बिया खायला लागतात तेव्हा तुमच्या केसांमध्ये 8 ते 10 दिवसात तुम्हाला फरक पडलेला दिसतो, कारण की तुमच्या शरीराला ते पोषण मिळतं, ज्यामुळे तुम्हाला चांगले तुमचे केस दाट व्हायला सुरुवात होत असते. याचबरोबर जर का तुम्ही फिश खाणाऱ्यांमधले असाल तर तुम्ही फिश खाऊ शकत आहात, किंवा तुम्ही जर फिश खात नसाल तर तुम्हाला टोफू खायला सुरुवात करायची आहे. टोफू हा पनीरसारखाच एक पदार्थ आहे, पण हा भरपूर प्रोटीनयुक्त आहे. तर तो टोफू मुलांनाही द्यायला पाहिजे आणि तुम्ही स्वतःसुद्धा खायला पाहिजे. जसं पनीर आहे सेम तसंच टोफू असते, फक्त एवढं की पनीर हे गाई आणि म्हशीच्या दुधापासून बनतं, तर टोफू हे सोयाबीनच्या दुधापासून बनत असते. टोफू खाल्ल्यामुळे तुम्हाला तुमच्या केसांमध्ये अगदी चांगले बदल झालेले दिसायला सुरुवात होतात. याबरोबर अशा काही गोष्टी आहेत ज्या केस लवकरात लवकर दाट करायला सुरुवात करत असतात. जर की तुमच्या डोक्यामध्ये कुठे चाई पडलेली असेल तर त्या चाईच्या ठिकाणी गाईचं तूप भरणं, म्हणजे गाईचं तूप गरम करायचं आणि फक्त चाईच्या ठिकाणी लावून ठेवायचं रात्री झोपताना आणि सकाळी केस धुवून टाकायचे. कोरफडचा समावेश बऱ्याच जणी खूप दुर्लक्ष करतात. खूप जणांना वाटते अरे कोरफड काय माहितीच आहे आपल्याला, पण माहिती असताना ते ट्राय करायला नक्की सुरुवात करा. तुमच्या केसांना कोरफड लावायला सुरुवात करा, जेणेकरून तुमचे केस स्वच्छ राहतील आणि तुमचे केस अजिबात गळणार नाही. आहारामध्ये कढीपत्त्याचा समावेश करा. ह्या जगामध्ये सर्वात जास्त कॅल्शियम जर कशामध्ये असतील तर ते कढीपत्त्यामध्ये आहे. म्हणून कढीपत्ता खायला सुरुवात केली की तुमच्या केसांमध्ये दाटपणा यायला खूप जास्त सुरुवात होते. मी म्हणेल की रोज सकाळी उठल्यावर 4 ते 5 पानं कढीपत्त्याची तुम्ही कच्ची खाऊ शकताय किंवा कढीपत्त्याची चटणी देखील खूप छान बनते. नक्की आणि नक्की बनवून बघा. अशा छोटे छोटे उपाय करायला सुरुवात केल्यानंतर तुमच्या केसांमध्ये झालेले बदल नक्की चांगले दिसतील. महाभृंगराज हे तेल केसांसाठी खूप चांगलं आहे असं म्हटलं जाते, पण महाभृंगराज तेलाचे काही नियम आहेत जे सगळ्यांनी नेहमी लक्षात ठेवायचे. हो, हे खरं आहे, महाभृंगराज तेलाने केस वाढतात का मॅडम? तर हो, महाभृंगराज तेलाने केस वाढतात, पण महाभृंगराज हे तेल डायरेक्ट अप्लाय करायचं नसते, त्याच्यामुळे केस डायरेक्ट गळतात, कारण की ते खूप जास्त केमिकलयुक्त आहे. तर नेहमी लक्षात ठेवा, महाभृंगराज तेलामध्ये पॅराशूट तेल मिक्स करायचं आणि मगच ते केसांना लावायचं, त्याच्याशिवाय लावू नये. आणि जर का तुमच्या केसांना खूप जास्त ऑइल सुटत असेल तर प्लीज तुम्हाला महाभृंगराज तेलाची गरज नाही आहे. ज्यांचे केस खूप ड्राय असतात, अगदी सुकलेले निर्जीव असतात, त्यांच्यासाठी महाभृंगराज तेल जे आहे ते जास्त फायद्याचं ठरते, पण तुम्ही ते लिमिटमध्ये लावत चला. केसांसाठी सर्वात छान तेल आहे ते म्हणजे बदामाचं तेल. तुम्ही बदामचं कोणतंही तेल तुमच्या केसांना लावू शकतात. बजाज आल्मंड ड्रॉप हे ऑलरेडी सगळ्या दुकानांमध्ये मिळत आहे. तुम्ही बजाज आल्मंड ड्रॉप तेलसुद्धा तुमच्या केसांना लावू शकतात. 1.5 महिना हे फॉलो करा, तुम्हाला तुमच्या केसांमधले बदल लवकरात लवकर दिसायला लागतील. अशाच आणखीन सेशनसाठी आम्हाला फॉलो करा आणि आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत mother इंग्लिश स्पीकिंग कोर्स. ज्या पण महिलांना मुलांचे शाळेचे बुक्स वाचता येत नाही, ज्यांना मुलांच्या शाळेच्या नोटीसही वाचता येत नाही, त्या महिलांसाठी mother इंग्लिश स्पीकिंग हा कोर्स आहे. नक्की आणि नक्की सगळ्यांनी विचार करा. आणि ज्यांनाही mother इंग्लिश स्पीकिंग कोर्स करायचा असेल त्यांनी मला 077559 25370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आजचं दुपारचं 3 वाजेचं सेशन तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत की ड्रायफ्रूट्समध्ये कोणते ड्रायफ्रूट्स असे आहेत की ज्यांनी तुमचं वजन वाढणार आणि ज्यांनी कमी होणार. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. Thank you.